आता जर आपण पाहायला गेलं तर ह्या शेतांमध्ये हे सगळं पीक नष्ट झालेलं आहे. त्यामुळे आत्ता हाच प्रश्न आहे की शेतकऱ्यांना या मदत देणं अत्यंत गरजेचं आहे. जर शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारनं आखुडता हात घेतला किंवा अटी शर्ती नियमावली पंचनामे ह्याच्यामध्ये जर सरकार अडकून पडलं तर मात्र मराठवाड्यातला शेतकरी उद्ध्वस्तच होईल आणि तो इतक्या पद्धतीनं उद्ध्वस्त होईल. आपण अनेक वेळेला मराठवाड्यातील आत्महत्येच्या प्रमाणाबद्दल सातत्यानं बोलत असतो, आत्महत्यांचं प्रमाण मराठवाड्यात वाढतंय याबाबत बोलत असतो. जर सरकारनं या शेतकऱ्यांना भरीव अशी मदत दिली नाही, जर या शेतकऱ्यांना या कुटुंबांना जर सावरलं नाही, उभं केलं नाही तर मात्र ह्याचे परिणाम आज दिसणार नाहीत किंवा ह्या आठवड्यात दिसणार नाहीत, त्या महिन्याभरात दिसणार नाहीत. मात्र याचे परिणाम हे येणाऱ्या 6 महिन्यात, वर्षभरात, 1.5 वर्षात, 2 वर्षात आपल्याला दिसतील आणि मराठवाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्यांचं प्रमाण वाढेल जर या लोकांना सरकारनं मदत केली नाही तर. त्यामुळे आत्ताच्या घडीला सरकारनं यांना मदत देणं गरजेचं आहे, कारण का जे आत्ता नुकसान झालेलं आहे हे त्यांनी जी कष्टानं कमवलं होतं किंवा त्यांचे जे काही पैसे आणि सगळे वाहून गेलेले आहेत हे पुढच्या 3 वर्षाचा विचार करून, ह्या सगळ्या भविष्याचा विचार करून त्यांनी तडजोड केली होती. आज जर आत्ता जे नुकसान झालं आहे हे त्यांच्या पुढच्या 3-4 वर्षांचं नुकसान झालेलं आहे. हे फक्त या वर्षीचं किंवा आजचं नुकसान नाही आहे, तर येणाऱ्या 3-4 वर्षांचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि जर सरकारनं यांना मदत केली नाही, सरकार सातत्यानं म्हणतं की आपण सकारात्मक आहोत, सरकारचे अनेक प्रतिनिधी, मंत्री, स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जात आहेत, त्यांना भेटीगाठी देत आहेत. मात्र हे फक्त भेटीगाठी पुरता न राहता सरकारनं जर भरीव मदत केली तरच ही कुटुंब, हे शेतकरी आणि हा मराठवाडा वाचेल. अन्यथा जर सरकारनं आकुडता हात मदतीच्या बाबतीत घेतला तर मात्र मराठवाड्यातनं येणाऱ्या काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र भीषण अवस्था जी आहे ही आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह vishal patil.